राज्य पत्रकार अध्यक्षपद पत्रकार संघाच्या पदी निवड झाली म्हणून अभिनंदन ठराव घेण्यात आला. परत दुसरी मीटिंग मीटिंग अकरा दहा दोन हजार चोवीसला घेण्यात आली. भारताचे प्रसिद्ध उद्योगपती रतनजी टाटा यांना प्रारंभिक आंतरराष्ट्रीय मानवाधिकार एवं महिला नियंत्रण संघटनेच्या वतीने श्रद्धांजली वाहण्यात आली. प्रारंभिक आंतरराष्ट्रीय मानवाधिकार संघटनेच्या श्री एन जे शेजवळ साहेब व सौ लोखंडे मॅडम यांना साजरा करण्यात आला. दलित मित्र वल्लभभाई चौधरी यांना संघटनेच्या वतीने यांचा सत्कार करण्यात आला. यांच्या संघटनेच्या वतीने भव्य सत्कार करण्यात आला. संभल गोळीबाराचे निषेध करून निवेदन देण्यात आले तहसीलदार साहेबांना आणि पी आयना. चौथी मीटिंग दहा बारा दोन हजार चोवीस रोजी बांगलादेशमधील अल्पसंख्याक हिंदू बांधवांवर जे अत्याचार होत आहे ते त्वरित बंद झाले पाहिजे म्हणून महामहिम राष्ट्रपती यांना ई व्ही एम मशीन बंद झाले पाहिजे व बॅलेट पेपर निवडणूक व्हावे ह्या संदर्भात ठराव घेण्यात आला. राज्यात वाढते जातीवाद त्वरित थांबावे व जातीय सलोखा कायम राहावा याबाबत ठराव घेण्यात आला. पाचवी मीटिंग बावीस तीन दोन हजार पंचवीस रोजी घेण्यात आली. प्रारंभिक आंतरराष्ट्रीय मानवाधिकार संघटना एवं महिला संघटनेचे महाराष्ट्र राज्य अध्यक्ष श्री राष्ट्रीय केक कापून वाढदिवस साजरा करण्यात आला. नागपूरमध्ये जातीय दंगल हे मानवाधिकार पत्रकार संघटनेचे तालुका अधीक्षक होते. त्यांच्या कामाची पावती म्हणून महाराष्ट्राचे दादासाहेब दिलीपजी मोहिते संस्थापक अध्यक्ष व शशिकांतजी दुसरे साहेब यांनी त्यांची जिल्हा अध्यक्षपदी निवड केली. याबद्दल आम्ही सर्व टाळ्यांच्या गजरात त्यांचे स्वागत करूया. आणि टकराना है मुझको, हर तूफान से टकराना है मुझको, जो मेरा है उसे पाना है मुझको, और जहाँ से सब हार मेरी चाहते हैं, जहाँ से सब हार मेरी चाहते हैं, वहीं से जीत के आना है मुझको. आ जाओ, लो.
या सगळे.
नाही,
जीत के आना या मॅडम.
नाही, काय असतं अवघड आहे, काय असतं?
अर्धे लोक पाठवले.
हे
थोडा थोडा अजून निलेश.
नाही आहे ना थोडा.
ब्लर येत आहे.
शूटिंग कर.
चेहरे हसरे ठेवा.
टाका त्याला. तुम्ही त्याला ते तू पकडून पीस पकडून घेतली.
ठीक आहे, असं धरा.
लिंक तिथून टाकलेले माहिती टाकून देतो ना.
हा, तो
घ्या. पाहिजे असं ठेवा. तुम्ही इथने तो हकीम भाऊ, तुम्ही आले पाहिजे ना.
सगळे नाही तिकडं तुम्हाला.
हे उभ्या राहा लोकांच्या.
या धनंजय भाऊ, गॅप का बरं ठेवलाय तुम्ही तिकडे सारखा?
हा बाबा. ओके.
निलेश, तुम्ही निलेश.
धरण्यात घ्या मोबाईल देतो.
हा दिला ताट उभे राहा, समोर पहा.
मोबाईल घ्या.
थोडं खाली घ्यायचं बुकी अशी.
Okay okay.
इंद्रजी होऊन देतो आता.